माझं नाव अक्षय सुधाकर चव्हाण. <clears throat> माझी बहीण एकोणतीस तारखेला अ, सुट्टीनिमित्त गावाला यायला निघाली होती. आम्ही साडेआठ वाजता आम्ही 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 स्वतःहून सगळे C C T V check केलेले आहेत. त्याचप्रमाणे मी सकाळपासून ती बहिणीला माझ्या फोन लावत होतो, फोन लागला नाही. शेवटी संध्याकाळी पाच ते सहा वाजता, अ, पाच ते साडेपाच सहाच्या दरम्यान मी पोलीस स्टेशन चिपळूण या या ठिकाणी दाखल झालो. तिथं आम्ही सांगितलं की माझी बहीण मिसिंग आहे, तुम्ही लोकेशन ट्रेस करा. अ, त्यामुळे त्यांनी एक लोकेशन ट्रेस केलं, ते कचरा प्रकल्प, आणि त्या कचरा प्रकल्पाच्या इथे ते पोलीस हवालदार गेले होते, मला सुद्धा घेऊन गेलं होतं. नंतर काही वेळांनी दुसरं एक लोकेशन आलं, जे कोंडिवली, कोंडिवली I think Khed तालुक्यामध्ये आहे, अलसुरे गाव आहे, निळी गाव आहे, त्या नजीक ती लोकेशन दाखवत होतं. संध्याकाळचे पावणे आठ नऊ वाजले होते. अ, परंतु पावणे आठ नऊ वाजले असताना मॅडम म्हणाले की अरे पाऊस पडतोय आता, हे सगळं आपल्यापासून लांब आणि आपल्या हद्दीमध्ये नाही आहे. हे अशी उत्तर आम्हाला त्या पोलिसांकडून मिळाले. एक सा- जाळगाव जालगावकर सर साहेब होते, अ, समर साहेब होते आणि कनोजा मॅडम होते, त्यांनी असं आम्हाला अ, उत्तर दिली. त्याच ठिकाणी जर माझ्या बहिणीला तुम्ही दिलं असतं, एक कॉन्स्टेबल म्हणा गाडी मिळाली असती तर मी तिकडे जाऊन आलो असतो. माझ्या बहीण मला भेटली असती, सुखरूप मला भेटली असती. कारण परत सी डी आर रिपोर्टच्या नुसार संध्याकाळी बारा वाजून पाच मिनिटांनी तिचं अंजन अंजनी रेल्वे स्टेशन हे लोकेशन दाखवलं गेलं आहे.
माझी बहीण, आम्ही तिला, माझा भाऊ मला सांगा, मी मुंबईला असतो, मला बोलला भाऊ की बहीण हरवली म्हणून.
सावडेकर होतं, सावडेकर,
आम्ही आलेलं, त्यांचं लोकेशन लास्ट लोकेशन दादा बोलला माझा की तिथे आहे म्हणून.
सावडेकर,
ते पोलीस तिकडे गेले नाहीत चिपळूणचे.
सावडेकर कोण?
तेव्हा ते गेले असते ते माझी बहीण सुखरूप भेटली असती. सकाळी रविवारी असून शनिवारी त्याला माहित होतं, शनिवारी ते गेले तर गेले नाही, पण रविवारी सकाळी माहीत असून त्यांनी कुठेही आले नाहीत. ते कुठच्याही त्या आमच्याबरोबर काही सहकार्य त्यांनी केला नाही. रविवारी सकाळी आम्ही तीन गावामध्ये फिरत होतो पण ते पोलीस कुठेच आले नाही. त्याच्यानंतर आम्ही सगळे दापोली, खेड सगळे सी सी टी व्ही आम्ही चेक करून पोलिसांना नंतर सांगितलेलं की असे असे सी सी टी व्ही आहेत. त्यांच्याकडनं जे आम्हाला पाहिजे होतं तेवढं काही सहकार्य मिळालं नाही आणि आमची बहीण गेली सोडून.
सगळ्यांना माझा आवाज येतो का? एक मिनिट, एक मिनिट.
थांबा जरा दोन मिनिटं.
एक मिनिट. हे बघा, ही जी घडलेली घटना आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि याच्या सगळ्या स्तरातून अ, त्याला आपण श्रद्धांजली वाहतोय. आलं लक्षात? तर या संदर्भात जो तपास आहे, जो चौकशी आहे, तुम्हाला जी अपेक्षित आहे त्याच्यापेक्षा पुढच्या स्तरावर जाऊन आमचा तपास चालू आहे सध्या. ठीक आहे. आणि जे काय सत्य आहे ते समोर येईल. हा, याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि आता सर्वजण मिळून आपण एक दोन मिनिटासाठी त्या बहिणीसाठी आपण एक श्रद्धांजली वाहू. दोन मिनिटं शांत राहू.
सगळ्यांनी ना आपल्या मोबाईलच्या लाईट चालू करा.